नमस्कार, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मी सुरेंद्र.
मी निशा.
आज आम्ही <clears throat> आपलं कार फेस्टिवल लोणावळ्याला भरलेलं आहे, तर आपण फर्स्ट टाईम जात आहोत. तर 2 दिवसाचा टूर आहे हा. तर आता आपण लोणावळ्याला निघालो आहे. आजचा जो ब्लॉग बनेल त्याच्यात तुम्हाला खूप काही नवीन बघायला मिळेल. आणि आमचाही फर्स्ट टाईम जाण्याचा अनुभव आहे. आजपर्यंत आपण कॅम्प फेस्टिवल कधी बघितलंही नाही आणि गेलोही नाही, फक्त आपण ऑनलाईन किंवा मोबाईलवर, टीव्हीवर बघितलेला आहे. तर आज आपण फर्स्ट टाईम कार कॅम्पिंगला लोणावळ्याला जात आहोत. चला तर जाऊया. जय भोले, हर हर महादेव.
जय भोले, हर महादेव.
चला तर आता आपण <clears throat> लोणावळ्याला मार्गस्थ होत आहोत. आता आपण <clears throat> लोणावळ्याला निघालेलो आहोत. तर आपण आता <clears throat> वाया संगमनेर चाकण मार्गे जात आहोत. आपण दरवेळेस लोणावळ्याला आपण मुरबाड मार्गे जातो. तर आपल्याबरोबर एक अजून फॅमिली आहे हॉटेल जत्राजवळची, डॉक्टर भट म्हणून आहेत. ते आपल्याला नाशिक रोडला भेटतील, बिटकोला किंवा सिन्नर फाट्याला भेटतील. तर आपण त्यांना भेटूया आणि पुढचा प्रवास चालू करूया. आता आपण पेट्रोल टाकून घेऊ. ते भट साहेब येत आहेत, <clears throat> Vinod Bhat. तोपर्यंत आपण पेट्रोल टाकून घेऊ. सिंध पळशाला आपण पेट्रोल टाकत आहोत. आता आपल्याला किती पेट्रोल लागतं ते आपण बघूया. अशा प्रकारे 36 लिटर पेट्रोल टाकलेलं आहे आपण. आता आपल्याबरोबर जे जॉईंट होणार होते विनोद कुमार भट, ते आता येत आहेत. आपण त्यांची वेट करतो आहेत. ते आलेले आहेत भट साहेब. आता आपण त्यांची ओळख करून घेऊया.
नमस्ते नमस्ते, क्या बात है।
नमस्ते, बस बढिया.
तो गाइस, हमें पार्टिसिपेट ज्वाइन करने वाले कैंपिंग में, तो भैया मिल चुके हैं।
हे भट साहेब आहे, आहे.
तो आज हम एक नए हमारे साथ के अंदर सुरेंद्र भाई गोसावी है, इनका भी एक चैनल है।
ये सुरेंद्र सर हैं।
ते आपल्याला भेटली फॅमिली आता, तर आपण पुढे यांच्याबरोबर कंटिन्यू करत आहोत. तर चला आता जाऊया. अशा प्रकारे आता पहिला टोल आलेला आहे. तर आता आपण पहिला टोल पास करून जात आहोत सिंध पाशाचा. तर आपला आवाज पण थोडा बसलेला आहे, त्याच्यामुळं <clears throat> problem येतोय बोलायला. पण आता आपली ट्रिप तर तारीख फिक्स झालेली होती, त्याच्यामुळं जाणं गरजेचं होतं आपल्याला.
आता आपल्याला दुसरा टोल लागलेला आहे संगमनेरच्या पुढचा. हा मला वाटतं 110 रुपयाचा टोल आहे. अशा प्रकारे टोल भरलेला आहे. आता आपण लोणावळ्याला MTDC कॅम्पिंगच्या ठिकाणी पोहोचलो आहोत. तर आता तुम्हाला आताचे दृश्य दाखवतो. अशा प्रकारे ओळख परिचय चालले आहे. असे कॅम्पिंग बनवलेले आहे, टेंट टाकलेले आहे सर्वांसाठी.
कैंपिंग करना ये जरूरी नहीं कि आपके पास पूरा सेटअप होना चाहिए कि आप
ये चीज मेरे को आकाश जी पहले बोली थी, बोले आप सिर्फ चालू करो, आपके पास कुछ नहीं है ना, कोई टेंशन नहीं, आप पहली बार देखोगे ना, उसके बाद ऑटोमेटिक सिस्टम हो जाएगा सेट।
हमने भी भैया बेसिक से ही स्टार्ट किया था। वो कंटेनर आता है ना प्लास्टिक के, उसमें से चीजें भर भर के लेके आते थे और अंदर बेड डाल के उधर ही सो जाते थे।
नहीं, मैंने तो फर्स्ट टाइम जब यूट्यूब के ऊपर देखा ना ये सेटअप ऐसा, मैंने कहा ये भी एक दुनिया एक अलग ही।
हाँ।
हे आकाशवाणी ते आमचं सरनेम वाणी आहे.
आता आम्ही स्वयंपाक बनवतोय लोणावळा कॅम्पिंग साईडला. तर शेवभाजी आणि पोळ्या बनवतोय फक्त. या ताईंनी कणिक मळून दिलेलं आहे, या ताईंनी लसूण सोलून दिलेलं आहे. <laughs> माझं कांदा आणि टमाटा चिरलाय. आता मी भाजीला फोडणी देईन, मग ह्या ताई पोळ्या करणार आहे, मी भाजणार आहे. आमचा 15 मिनिटात स्वयंपाक होऊन जाणार आहे, नंतर खाणार आहे.
खाणार आहे.
मी बसणार आहे.
हे आपल्या नाशिकचेच आहेत,
चालू केलेले तर पाणी.
डॉक्टर विनोद म्हणून आहेत, जत्रा हॉटेलकडे राहतात. तर त्यांची आपली इथं ओळख झालेली आहे. तर आता आपण त्यांच्याबरोबर आज आणि आजची नाईट आणि उद्या दिवसभर इथेच राहणार आहे. तर वाटलं तर उद्याची नाईट इथेच राहायचा प्रयत्न करणार आहोत आपण, आणि रविवारी सकाळी.
पोळ्या बनवत आहेत ते आपल्या ओळखीचे झाले. आता आता निशा पोळ्या भाजतीये, इकडं चपात्या बनताय.
फ्रीज आहे.
आता जवळजवळ अर्ध झालेले स्वयंपाक आपला. आता फक्त शेवभाजीचा रस्सा तयार आहे.
शेव टाकायची,
फक्त आता त्याच्यात शेव टाकायची आपल्याला.
शेव टाकायची.
आता आपण शेव टाकणार आहोत त्याच्यात.
शेव भाजीला उकळी आलेली आहे. मी आता शेव टाकत
महाराष्ट्र में होली आज है कल है? कल तो दहन हो गया होली का.
भाजी तयार झाली आहे, सलाड तयार झालंय, रोटी तयार आहे. आता जेवायला बसणार आहे.
या जेवायला मंडळी, दुपारचं जेवण घेत आहोत. शुभ दुपार मित्रांनो. तर इथं आपले कॅम्पिंगचं फेस्टिवल आहे. तर आता आपण आपल्या सुरुवात करत आहोत. तर आता आपला रूपटॉपचा बॉक्स ओपन करत आहोत फर्स्ट टाइम आणि टेंट वगैरे आपण लावत आहोत. तर आता चला तर तुम्हाला मी दाखवतो. फर्स्ट टाइम आपला ओपन होत आहे अशा प्रकारे. हा झाला ओपन. आता आपण टेंट काढत आहोत. आता रूपटॉप टेंट काढला आपण. आता आपण एक एक वस्तू करू. आता आपण तयारी. आपण फर्स्ट टाइम टेंट लावायचा प्रयत्न करत आहोत आता.
अशा प्रकारे आता आपलं टेंट लावून झालेलं आहे. आता वरचं आपण कवर टाकणार आहोत. सर्वांची तयारी चालली आहे टेंट टाकायची. आता आपण आपला टेंट तर आपणच आणलेला आहे स्वतःहून, आणि आपले जे मित्र आहेत विनोदजी, त्यांनी त्यांचा स्वतःचा टेंट आणला होता, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही. आणि बाकीच्यांना इथं त्यांनी रेंटनी टेंट दिलेले आहे. असे प्रत्येकाचे वेगवेगळे सेटअप आहेत. ते आकाशवाणी त्यांचा सेटअप आहे.
आपण टेंटमध्ये टाकायला वस्तू काढतोय आता. चटई, झोऱ्या आणलेला आहे.
मित्रांनो, आता आपला सेटअप लावून झालेला आहे सर्व, तुम्ही पाहत आहे. आता आपण फर्स्ट टाइम कॅम्पमध्ये फर्स्ट टाइम आलेलो आहे आपण. तर आता आपण थोडा चहा घेत आहोत, तर या चहा घ्यायला. आणि तुम्हाला आता सर्व सेटअप दाखवतो मी थोड्या वेळात. सर्व काही फायनल झालं का आपला टेंट होईल. शॉवर टेंट लावायचा आहे, किचन सेटअप झाला आपला, सर्व व्यवस्थित झालेलं आहे. आता तुम्हाला संध्याकाळचं बोन फायर आणि इथला सर्व प्रोग्राम जो असेल तो तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपण शॉवर टेंट पण लावतो आहे. शॉवर टेंट पण आपण फर्स्ट टाईम वापर करणार आहे. घेऊन आपल्याला खूप दिवस झाले, पण तो आज फर्स्ट टाईम वापर करत आहोत. चेंजिंगसाठी सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. आता शॉवर टेंट लावू.
अशा प्रकारे आपला शॉवर टेंट रेडी झालेला आहे.
हमसे जुड़े हैं नासिक से, तो उनकी कार का सेटअप और प्रॉपर उन्होंने क्या अरेंजमेंट की है वही बताएंगे आपको. सो आपका इस कैंपिंग फेस्टिवल में दिल से स्वागत है.
धन्यवाद, मी तुमचे स्वागत करतो. <clears throat> मी नाशिकहून आहे. माझा चॅनलचं नाव आहे मार्ग घेतलेला. तर मी तुमचं एक दोन वेळेस पहिला तुमचा मीटअप बघितला होता इथला भंडारदऱ्याचा. तर मी ते बघितल्यानंतर मला वाटलं का बा चला आपण तुम्हाला जॉईंट होऊया. तर मी तुम्हाला आता जॉईंट झालो आणि खूप आनंद झाला इथे येऊन, खूप मस्त मन प्रसन्न झालं.
Thank you.
अशा प्रकारे आपल्या गाडीचा सेटअप पूर्ण रेडी आहे आता.
Dispose the whatever. इसके नीचे एक सेपरेट डिस्पोजेबल चेंबर है, एक और चेंबर है.
But you said that is disposable.
No, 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 disposable मतलब proper like this, detachable, and the content is There is a lock for that.
उन्होंने लगा दिया. जाएगा जाएगा, ये निकाल देते हैं.
Yes. So this is the kind of toilet that you
असा आपला टेंट लावलेला आहे आपण हा असा. अजून आपल्याला गादी टाकायची त्याच्यावर. आता आपण इथं शॉवर टेंट पण लावलेला आहे अशा प्रकारे.
It becomes odorless.
शुभ संध्याकाळ मित्रांनो. आता आपला कॅम्पिंगला संध्याकाळची सुरुवात होणार आहे. डीजे लाईव्ह डीजे लावलेला आहे, बॉन फायर होणार आहे आणि कराओकेवर कोणी गाणे म्हणणार आहेत. तर चला तर आता तुम्हाला सर्व कॅम्पिंगवाल्यांचा सेटअप दाखवतो. तर आपण असं MTDC रिसॉर्टला आलेलो आहे लोणावळ्याला. चला तर तुम्हाला सर्व सेटअप दाखवतो आता. अशा प्रकारे इथं बोटिंगची एंट्री आहे MTDCला. अशी एंट्री केली तर इथं बोटिंगचं त्यांनी इथं बोटिंग पण ठेवलेली आहे. अशा प्रकारे बोटिंगचं पण केलेलं आहे इथं. आणि आपण अशा आत गाड्या नेलेल्या आहे इकडून. लोणावळा रिव्हर कॅम्पिंग welcome, अशी welcome Lonavala river camping असं ठेवलेलं आहे. तर आता मी तुम्हाला प्रत्येक गाडीजवळ जाऊन शूट करणार आहे. सुची 4x4 आहे. अशा प्रकारे इसुझू 4x4 आहे, यांचा असा सेटअप आहे.
शावर टेंट
आपल्यासारखा शॉवर टेंट त्यांच्याकडे बी चेंजिंग रूम. ही महिंद्राची G4 आहे.
ही गाडी आहे, ही गाडी 25 देश फिरवून आलेली आहे आणि इतका छान सेटअप केलेला आहे यांनी.
ही इंडिया ते लंडन असे ट्रिप फिरून आलेली गाडी आहे. 38 कंट्री तिने बघितलेल्या आहे. 85 दिवसाचा प्रवास आहे तिचा. तर तुम्ही बघू शकता, अशी छानपैकी सेटअप केलेला आहे.
छान सेटअप केलेला आहे.
ते ही 700 आहे महिंद्राची. त्यांचा अशा प्रकारे सेटअप आहे. ही स्विफ्ट आहे. ही रेनोची गाडी आहे. ही हुंडाईची आहे. ही स्विफ्ट आहे. ही क्विट आहे. यांनी फक्त टेंट केलेला आहे, यांच्या काही सेटअप नाही अशा प्रकारे. एक सँड्रो यांची सँड्रो घेऊन आलेले आहे.
एकटेच आहे ते.
त्यांचा पण त्यांनी मस्त सेटअप केला आहे. सोलर विलर सर्व सोबत आणलेलं आहे, पॉवर बँक आणलेली आहे आणि असं सेटअप मस्त छान बनवलेलं आहे. असं कराओके आणलेलं आहे. हाय बाळा,
हाय का?
हाय.
नाव सांग तुझं.
यांची किया कॅरेन्स गाडी आहे आणि हे आहे नाशिकचे, जे हॉटेल जत्राजवळ राहता. यांची आपली ओळख झाली आज आणि फर्स्ट कॅम्पिंग त्यांच्याबरोबर करणार आहोत आणि भविष्यात आपण त्यांच्याबरोबर कॅम्पिंगला जाणार आहोत. अशा प्रकारे आपला टेंट बनवला आहे आपण. आता या बॅगा आपण मुद्दाम ठेवलेल्या आहे, हवा वगैरे आली तर उडू शकत नाही म्हणून बॅगा ठेवलेल्या आहे. आता आपला शॉवर टेंट असा ओपन करतो आपण. अशा प्रकारे आपला शॉवर टेंट आहे.
हॅलो, दुपारी आपण त्या ताईंचा स्वयंपाक बनवला होता, त्यांच्या फॅमिलीचा, शेवभाजी पोळ्या. आता आणि उशिरा पण जेवण झाले होते, आता ते आमचा स्वयंपाक करताय, त्याच्यामुळे मी फक्त आता जिरा राईस करते. तेल टाकलंय मी, आता जिरं टाकतेय. जिरं छान झालेलं आहे, कारण मी आता केव्हाचा कुकर तापायला ठेवलेला होता, त्याच्यामुळे तापलेला आहे. आता मी तांदूळ टाकत आहे.
Happy Holi.
Happy Holi.
चष्मा तर नंतरच क्लीन करते मी. म्हणून हा थोडस लावते, मला माहिती चष्मावाल्यांचं दुःख.
हा,
तुम्ही लावा ना थोडस वरती लावा.
हॅपी होली.
चला यांना पण लाव.
आम्हाला लास्टला,
त्यांना काय
चला लास्टला.
आम्ही शूटिंग नाही करू शकणार.
बिचारायला बिचारायला.
ओके,
अरे आ गए
आता आपलं रात्रीचं जेवण आलेलं आहे. डाळ भात, चपाती आणि ढोबळी मिरचीची भाजी. अशा प्रकारे आता आपलं जेवण चालू आहे. तर चला आता जेवणाचा आनंद घेऊया. आता आपलं आजच्या कॅम्पिंगचं रात्रीचं जेवण चालू आहे.
दुनिया के दोस्तों, कल रात किसी जगह पे मुझको एक किस कदर ये। नमस्कार करने के बाद के अंदर क्या है, सभी लोगों के पास में कार तो है, ठीक है, पर इस कार को कैरावैन बना के जो घूमने का मजा है वो वास्तव के अंदर असलियत में यहाँ पे आता है कैंपिंग नाइट के अंदर।
नमस्कार मित्रांनो,
सरांचा आवाज येणार नाही, आवाज बसलाय सरांचा जरा.
माझा आवाज थोडा घशाला प्रॉब्लेम आहे, तरी मी बोलतो.
हा, थोडं कॉपरेट करा. हा बोला, तरी पण बोला.
हॅलो नमस्कार, आम्ही नाशिकवरनं आलेलो आहे. आम्ही तशा भरपूर कॅम्पेन केलेला आहे, पण हा आमचा फर्स्ट कॅम्पेन म्हणजे आम्ही कॅरव्हॅननी भरपूर फिरलेलो आहे. मालवण वगैरे आमचं सगळं झालेलं आहे, पण कॅम्पेन आमचा पहिलाच आहे. टेंट वगैरे असं आम्ही पहिल्यांदाच टाकलेलं आहे. तर सरांचं खूप खूप, आकाश सरांचं धन्यवाद, मॅडमचाही धन्यवाद, प्रीती मॅडम.
आकाश सर, प्रीती मॅडम
खूप छान वाटतंय आणि एवढ्या छान मैत्रिणी भेटलेल्या आहे, मित्रही भेटलेले.
आणि doctor Vinod sir.
Doctor Vinod sir हे आमचे नाशिकचेच आहे.
आतला फर्स्ट टाइम मी असा कॅम्पिंग केलेला आहे. मी आयुष्यात खूप फिरलेलो आहे, परंतु मी आज जी मजा केली ती आकाशजींमुळे केली आणि डॉक्टर विनोद यांच्यामुळे केलेली आहे. आणि माझा घसा बसलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही समजू शकता.
ओके
तुमच्याशी नेक्स्ट टाइम बोलले.
<laughs> ठीक है. किसके स्टार्टिंग के 5 हो गए तो बताओ हाँ मुझे. हाँ चलेगा, नहीं 2 टिकट पे भाई नहीं. Now next. हाँ 5, रुको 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 रुको, मुझे मैच करने दो.
20, 32, 7,
रुको रुको रुको, 32, उसके बाद 77, 70, 77, उसके बाद 20, 20 20, 6 8 68.
20, 20, 8, 9, 89.
So guys first 5 number Shailendra sir को मिले 79. Next number is 79 79.
दोन अंकी नंबर आहे सगळं.
वो गिरा रहेगा फिर उसमें. ये लो, रुको,
खाली.
लो ये वाला लो. सो ये चार्जेबल बल्ब है.
Thank you, thank you so much guys.
yes,
Thank you.
ठीक है सर, करते हैं फिर. ठीक है, good night guys, thank you for joining.
हमारे.
ये लो.
आपण याच्या आधी खूप काही फिरलेलो आहे, परंतु आजचा जो अनुभव होता तो खूप वेगळा होता. आजचा जो अनुभव होता तो आपला लोणावळ्याला आपण यांनी <clears throat> first कॅम्पिंगसाठी आपण भेटलो होतो <clears throat> आकाशवाणींना, तर त्यांनी आपल्याला इन्व्हाइट केलं होतं, तर आपण आज आलो. आज खूप काही प्रोग्राम मस्तच छान झालेला आहे आणि टेंटमध्ये तर आपण आपल्या लाईफमध्ये किंवा आपल्या आयुष्यात फर्स्ट टाईम आपण झोपत आहोत. तर भेटूया, शुभरात्री.
शुभरात्री. आमचा आजचा व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच आमचे व्हिडिओ फॉलो करत राहा.
कमेंट करा,
आम्हाला सबस्क्राईब करा.
Good night, bye, take care.